नमस्कार मित्रांनो, मंथनच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण एका चर्चा चर्चेसाठी आज भेटायला आलोय. आज चर्चा आहे ती दो राज्य रस्ता दोनशे अकराच्या संदर्भातून आज आपण चर्चा करणार आहे. सामाजिक परिस्थितीमध्ये रस्ता हा सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणून पाहिली जाते. रस्त्याशिवाय माणसाचं दळणवळण होत नाही, माणसा रस्त्याशिवाय माणसाचा प्रवास होत नाही, रस्त्याशिवाय आपली प्रगती होत नाही. हे सत्य कटू सत्य आहे. आणि हे कटू सत्य असताना सुद्धा आजही भारतामध्ये जी सत्तर टक्के जनता ग्रामीण भागात राहते ना, त्यांची अवस्था बिकट परिस्थितीत आहे. वाडी, तांडे, छोट छोटी गावं यांचे रस्ते तर कधीच चांगल्या स्थितीत नसतात. पण जेव्हा आपण राज्य रस्त्याच्या संदर्भातून प्रश्न मांडतो ना, तर राज्य रस्त्याच्या ही हाल आजच्या परिस्थितीत बेहाल आहे. सर्वसामान्य माणसाला या विकासाला कुठेतरी मूठमाती देण्याचं काम या शासनाने नेहमीच करत आलेलं आहे. याचा छोटासा नमुना म्हणून आज मी या रस्त्या नेहमी त्या रस्त्याला बगल देऊन जात होतो. एका जिल्हा परिषदेने निर्माण केलेल्या छोट एक सद्य सुस्थितीत, त्याला सुस्थिती म्हणता येणार नाही, पण सुस्थितीत असल्यासारखं वाटणारा तो रस्ता, कारण की हा रस्ता अतिशय राज्य रस्ता हा जो दोनशे अकरा राज्य रस्ता आहे तो अतिशय दुरावस्थेत पोहोचलेला आहे. तिथून गाडीवर प्रवास करणं म्हणजे स्वतःच्या पाठीचे मणके ही खिळखिळे करून घेण्यासारखी परिस्थिती आहे. आणि या खिळखिळे होणाऱ्या परिस्थितीमुळे आज पर्यायाने आम्हाला जिल्हा परिषदेने जे तयार केलेला आहे चोरंबा, को चारदरी, कोटरबन आणि चिंचवण हा असा प्रवास करावा लागतोय की जी प्रवास आम्हाला चोरंबा, थेटेगव्हाण, पा पहाडी पारगाव, देव पहाडी दहिफळ आणि चिंचवण अशा पद्धतीने होता. आणि आज हा रस्ता फक्त इतकाच मर्यादित नाही आहे, हा पंच्याऐंशी किलोमीटरचा रस्ता जवळपास पाच तालुक्यांची कनेक्टिव्हिटी सांभाळतो, पाच तालुक्यांची म्हणतोय. या राज्य रस्त्यावर अंबाजोगाईपासून केज, धारूर, वडवणी, बीड, गेवराई या पाच जिल्ह्यात पाच तालुक्यांचा हा एकमेकाला जोडणारा रस्ता आज पूर्णपणे दुरावस्थेत आहे. आणि या रस्त्यावरचे टेंडर हे नेहमी निघतात, नेहमी फक्त तातूर मातूर कामं होतात. एक टप्पा जोडला की दुसऱ्या टप्प्याचा खराबी म्हणजे रस्ता खराब होतो, दुसरा टप्पा थोडासा सुधारला त्याला पॅचिंग केलं की पहिला टप्पा जशाला तसा होतो. ही अशा परिस्थितीने गेल्या एकोणीसशे पासष्ट पासून जे मुंडे मामांनी सांगितलं की एकोणीसशे पासष्ट पासून हे हा रस्ता त्याच अवस्थेत आहे.
आणि हा अशाच परिस्थितीची प्र परिस्थिती असताना इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना आपल्या प्रवासासाठी दुप्पट पैसे मोजण्याची वेळ आहे, कारण की जेमतेम सहा वेळा एस टी यावेळेस या रस्त्यावरून धावते. दुसऱ्या डेपोची गाडी येण्याची धाडसच होत नाही, कारण की दुसऱ्या डेपोच्या गाड्यांना पॅसेंजर मिळत नाही असे कारण दाखवून, कारण की रस्ता खिळखिळा आहे, मेंटेनन्स जास्त आहे, त्यामुळे या शॉर्टकटचा वापर हा आयुष्यात कधीच करणार नाहीत. त्यामुळं हा राज्य रस्ता कशा पद्धतीनं दुरावस्था झालेली याची थोडीशी मी, मी थोडीशी बाब मांडण्याचा प्रयत्न केला, ते मुंडे मामांच्या तोंडातून ऐका. तुम्हाला या रस्त्याच्या संदर्भात काय वाटतं नेमका? या रस्त्याच्या आज आजची जी परिस्थिती आहे तुम्ही इतक्या दिवसापासून बघताय, तर तुमचे जे नेते मंडळी आहेत, जे काही तुमचे जिल्हा परिषद मेंबर आहेत, तुमचे पंचायत समिती मेंबर आहेत, यांचं काही याच्यावर याच्यावर लक्ष आहे का?
याच्याकडे साहेब कुणीच लक्ष देत नाही. हे रस्ता एकोणीसशे पासष्टपासून मी पाहतोय, एकोणीसशे पासष्टला झालेला, तेव्हापासून मी आजपर्यंत याला पाहतोय. कोणता बी आमदार असू द्या, जिल्हा परिषद मेंबर असू द्या, जिल्हाध्यक्ष असू द्या, तालुका असू द्या, कशा असू द्या, कुणी याच्याकडे म्हणजे लक्ष देत नाही.
बरं, या रस्त्याच्या माध्यमातून जी या सभोवतालची परिस्थिती, ते एकूण किती गावं या रस्त्यावर अवलंबून आहेत असं वाटतं तुम्हाला?
या रस्त्याला म्हणजे पंच्याऐंशी किलोमीटरचा मंजूर झाले म्हणते लोखंडी सावरगाव ते पाडळसिंगी, तर कमीत कमी पंचवीस तीस गाव आहेत, पाच तालुके आहेत.
आणि असं तुम्ही किती दिवसापासून ऐकताय?
माझा जन्म आहे एकोणीसशे सत्तेचाळीसचा आणि पासष्टला मी इथं शाळेत होतो त्यावेळेस उद्घाटन झालं, तेव्हापासून मला कळतं, मी चौथीला होतो तेव्हापासून ह्याचं ह्या रस्त्याचं कंडिशन
नाही नाही की हे हे जे मंजूर झालं पाडळशिंगी ते लोखंडी सावरगाव, हे तू ही गोष्ट कधीपासून ऐकताय? किती वर्ष झाली त्या गोष्टीला?
हिला झालं ना पाच सहा वर्ष.
सहा वर्षापासून इथं एक खडीचा.
काहीच नाही, कोणी आलंच नाही. साधं हे खड्डे बुजवाय सुद्धा कोणी येत नाही.
बरं, तुमच्याकडं जे पिकं तुम्ही भाजीपाला पिकवता, तुम्ही जे अन्न शेतीतला माल पिकवता, त्या शेतीच्या मालावर तुम्हाला या व्यापारपेठेत नेताना काय नेमका काय अडचणी येतात?
कशाबद्दल?
शेतीमध्ये शेतीचा माल जे पिकवता तुम्ही धारूरला किंवा वडवणीला तुम्ही जे प हे पाठवता तुमचा शेतीचा मेन माल, त्याच्या त्याचा अडचण काय येते नेमकी?
ओढून हो मार रस्त्याला हे वाहनावाला आवाजा सवा दुप्पट पैसे दिले तरी बी ह्या खड्डे म्हणून वाहनच इथं ह्या रस्त्याला झाले नाही. फक्त ह्या शासनाच्या महामंडळाच्या एसट्या तेवढ्या आपटात्यात बघा,
किती एस टी येतात एकूण तुम्हाला दिवसातून? किती एस ट्या दिसतात या रस्त्याला?
हे सात आठ एसट्या आहेत ना, पुणे दोन आहेत आणि बीड मला धारूर बीड चार आहेत.
चार आहेत, म्हणजे एकूण सहाच गाड्या तुम्हाला या रस्त्याला धावताना मिळेल.
हो, ह्या रस्त्याला
म्हणजे एवढं सगळं गावाला संपर्क असताना सुद्धा, गावाची परिस्थिती असताना सुद्धा तुम्हाला या रोडवर कधी दोनशे अकरावर तुम्हाला कधी गाडी धावताना दुसरी गाडी दिसलीच नाही.
नाही येतच नाही ह्या रस्त्यामुळे. ह्या सुद्धा बळच येतात, कवा येते आणि कवा नाही.
चालतंय चालतंय, धन्यवाद मामा.
यासुद्धा टायमिंग नाही.
तुमचं नाव काय सांगा जरा.
माझं नाव धर्मराज ज्ञानोबा मुंडे, पाडी पारगाव, तालुका धारूर.
बरं, राहणार पाडीपारगाव. चला भेटूया, नमस्कार.
नमस्कार.
ही मुंडे मामा जेव्हा हे बोलतायत ना, हे जे करतायत ना, ही जे व्यक्त होत आहेत ती व्यक्त होताना त्यांच्या मनातला तो त्रास आहे. ते म्हणतायत की एकोणीसशे पासष्ट पासून मी पाहतोय की हा रस्ता इतक्या गंभीर अवस्थेत आहे. म्हणजे या नागरिकांना हे नागरिक मतदान करत नाहीत का? हे नागरिक शेतसारा भरत नाहीत का? हे नागरिक त्या त्यांच्या घरा गावातील घरपट्टी किंवा पाणीपट्टी भरत नाहीत का? हे का हे नागरिक आपली विकत घेतलेल्या गाडीचा रोड टॅक्स भरत नाहीत का? हे नागरिक आपल्या माध्यमातून जीएसटी किंवा जीएसटी किंवा सीएसटी देत नाहीत का? या सगळ्या करांचा बोजा यांच्या डोक्यावर आहे हो. पण या गो या कराच्या माध्यमातून मिळणारे लाभ मात्र शहरी भागातले किंवा ज्या ठिकाणी सुलभ सुलभतेने जवळ जोडता येईल ना त्या ठिकाणीच वापरले गेले. मग कशाला ज्या ज्या लोकांना तुम्ही सुविधा देताय ना त्याच लोकांकडून G S T, G C S T, road tax, service tax काय घ्यायचे त्यांच्याकडूनच घ्या ना. सर्वसामान्य माणसाने काय घोडं अडलं मारलंय तुमचं? मग कशाला त्याची त्याच्या नावाची बदनामी करताय, कशाला त्याच्या नावाची टिमकी पेस पेटवताय? तर ह्या सगळ्या गोष्टींमागं जेव्हा या पद्धतीने जर लोक बोलायला लागले ना साहेब, तेव्हा तुम्हाला कुठं पळायला जागा उरणार नाही. गडकरी साहेब म्हणतात मला पैशाची माझ्याकडे मुबलकता कमी नाहीये. मग या रस्त्यांना कोण डेव्हलप करणार आहे? या रस्त्यांचा विकास काय तुमच्या तुम्ही केंद्रात असल्यामुळे या रस्त्यांना फक्त बगल देऊन तुम्ही राज्य शासनाच्या डोक्यावर का कापर फोडणार आहेत का? तर राज्य शासनाला तरी एखादे गडकरी का तयार करता येत नाही? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. अनेक प्रश्नांची मीमांसा करण्यासाठी मी सगळे लोक फक्त याच गोष्टीत एकच गोष्ट म्हणता येईल, कळतंय पण ओळखत नाही. सगळे प्रश्न आहेत समोर डोंगरासारखे उभे, पण या डोंगरासारख्या प्रश्नांना आपण कशा पद्धतीने व्यक्त झाल्यानंतर आपल्याला या प्रश्नापासून सुटका मिळेल ह्याचीच हातोटी सर्वसामान्य जनतेकडे नाही. मुंबईतले लोक तर सांगतात काय हा रस्ता, काय हे खड्डे, त्यांचे कामं होतात पटकन. पण आयुष्यभर एक पाठीची खिळखिळी करून गाड्यांचे तीन तेरा करून सुद्धा सर्वसामान्य माणसाला कधीही चांगल्या व्यवस्था आणि चांगल्या सुस्थितीत शासन व्यवस्था कधीच पुरवल्या जात नाहीत. हा माझा आरोप आहे. या आरोपावरच तुम्ही थोडीशी विचार विचार मंथना करा आणि या संदर्भातून तुम्हाला काय वाटतं ते निश्चित कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. नमस्कार.